आमच्या चंद्रपूर मच्छीमार जिल्हा संघाची बैठक होती आणि 12 वाजता बैठक संपल्यानंतर आम्ही सर्व जिल्ह्यातील मच्छीमारांचे नेते या विषयावर सरकारला माहिती द्यावी की जिल्ह्यातली दारूबंदी हटवण्याचा कोणताही प्रस्ताव आल्यास मच्छीमार समाज हा कडाडून विरोध करेल. चाहे कोणत्याही नेत्याची, कोणत्याही समाजाची किंवा आणखी अन्य कोणाची मागणी जरी असेल तरी त्याच्यावर कोणत्याही प्रकारे विचार करू नये. कारण मच्छीमार समाजाला दारूबंदीमुळं जो फायदा झाला तो कदाचित इतर समाजाला सुद्धा झाला नसेल आणि म्हणून आम्ही सर्व मच्छीमार समाजातील नेत्यांनी विचार केलेला आहे. आजच्या बैठकीला सर्व माझ्या जिल्ह्यातील मच्छीमार समाजाचे प्रतिनिधी उपस्थित आहेत, जिल्हा मच्छीमार संघाचे संचालक उपस्थित आहेत. या सर्वांनी शासनाकडे लेखी पत्राद्वारे अशी मागणी केलेली आहे की अशा तऱ्हेचं कोणताही प्रस्ताव शासनाकडे आल्यास आपण त्यावर विचार करू नये आणि जर का अशा प्रकारे दारूबंदी उठवण्याचा प्रयत्न शासनातर्फे झाला तर मच्छीमार समाज, जिल्ह्यातील मच्छीमार समाज हा सर्व प्रकारे विरोध करेल. विदर्भ मच्छीमार संघर्ष समिती शाखा चंद्रपूर यांच्यातर्फे या दारूबंदीच्या अंमलबजावणीसाठी जे काही सहकार्य सरकारला किंवा NGO ज्या काही आहेत त्यांना लागत असेल ते पूर्णपणे आम्ही देऊ आणि या संघर्षामध्ये, या अंमलबजावणीसाठी आम्ही प्रत्यक्ष भाग घेऊ, पूर्णपणे सहकार्य देऊ. हे माझी भूमिका आहे. ही माझ्या विदर्भ मच्छीमार संघर्ष समितीची भूमिका राहील. नव्हे तर सर्व तऱ्हेनं आम्ही या अंमलबजावणीमध्ये सहकार्य करू.